दरम्यान गेल्या दीड वर्षांपासून सुरू असलेल्या सत्ता संघर्षात आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर दुपारी चार नंतर निकाल देतील. त्यामुळे अनेक आमदारांनी देव पाण्यात ठेवल्यात. आज येणाऱ्या निकालासंदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड आहेत. त्यांच्यासोबत आमचे प्रतिनिधी संजय महाजन आहेत. संजय त्यांच्याशी संवाद साधतील. संजय.
नक्कीच ज्ञानदा, दीड वर्षाच्या कालावधीनंतर सत्ता संघर्षाचा आज महत्त्वाचा दिवस आहे आणि या महत्त्वाच्या दिवशी आपल्यासोबत यावर बोलण्यासाठी शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड आहेत. भाऊ, काय म्हणाल, दीड वर्षाचा कालावधी लागलाय, सत्ता संघर्षाचा आज महत्त्वाचा दिवस आहे. आज विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर निकाल देणार आहेत तुमच्या सोळा आमदारांच्या अपात्रतेच्या प्रकरणी, काय वाटतं?
आम्ही जो काही निर्णय घेतला तो कायद्याच्या चाकोरीत घेतलेला आहे, संवैधानिक निर्णय आमचा आहे आणि मेजॉरिटीने हा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि मेजॉरिटी हा कायदा असतो. त्याच्यामुळे आम्हाला अपेक्षित आहे की हा निकाल आमच्याच बाजूने लागायला पाहिजे, कारण सर्व कायदेशीर बाजू ह्या आमच्या आमच्या बाजूने आहेत.
जर तुम्ही अपात्र ठरलात, काय पर्याय असेल तुमच्या समोर?
असं काही होईल असं वाटत नाही, कारण आता सात तास निकालाला आहेत आणि आतापर्यंतच्या ज्या काही जेवढ्या बाब आम्ही आमची बाजू मांडलेली आहे, भक्कमपणे आम्ही कायद्याच्या आधारावर आमची बाजू मांडलेली आहे आणि असं काही होईल असं वाटत नाही.
काल परवा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावर उद्धव ठाकरे आणि संजय गायकवाड यांनी संजय राऊत यांनी मोठ्या प्रमाणात टीका केली आहे. त्यांनी असं म्हटलंय की आरोपींनाच भेटायला न्यायाधीश गेलेले आहेत. काय म्हणाल?
तर बघा, त्यांना तर नाव ठेवण्याशिवाय दुसरा काही विषय नाही, परंतु आरोपी आमदारांना म्हणणं किंवा मुख्यमंत्री म्हणणं हा शब्दप्रयोग चुकीचा आहे. ते काही I P सीच्या तीनशे दोनचे आरोपी नाही आहेत. दोन पक्षातला वाद आहे, वादी प्रतिवादी असा शब्दप्रयोग ते करू शकतात, परंतु आरोपी म्हणणं चुकीचं आहे. राहिला विषय, त्यांचं म्हणणं आहे की न्यायाधीश भेटायला गेले आणि निकालाचा काही त्यांना शंका वाटते. मला सांगा की पाचशे पानाचा तो सगळा निकाल आहे आणि सगळं आता वर्ष दीड वर्ष त्याच्यावर सगळी त्यांनी छाननी ती केलेली आहे. आज निकाल देणार आहेत म्हणजे काय काय एवढं पानाचं काय एका दिवसात ते करणार आहेत का? विधानसभेच्या मराठा समाजाच्या रिझर्वेशनच्या पुढच्या विषयामध्ये अधिवेशन घ्यायचं आहे, होऊ शकतं अध्यक्ष आणि विधानसभा मुख्यमंत्री त्याच्यावर चर्चा करू शकतात किंवा विधानसभा अध्यक्ष आणि मुख्यमंत्री सभागृहाचे प्रमुख असतात, नेते असतात, त्याच्यामुळे त्यांच्यात कुठल्या तरी विषयावर चर्चा होऊ शकते. त्याच्यामुळे आरोपी आणि न्यायाधीश असं समीकरण लावणं मूर्खताचं लक्षण आहे.
महायुतीत असंही म्हटलं जातंय की तुमच्या शिवसेनेच्या आमदारांवर महायुतीतले नेते हे दबाव टाकतायत की मित्र पक्षाच्या चिन्हावर निवडणूक तुम्ही लढवावी, काय म्हणाल यावर?
असं काही आम्ही ऐकलं सुद्धा नाही किंवा आमच्या काही चर्चेमध्ये नाही. आमचा शिवसेना पक्ष आहे, आम्हाला निवडणूक आयोगाची मान्यता आहे, आम्हाला धनुष्यबाण मिळालेला आहे आणि लोकसभा विधानसभा सर्वच निवडणुका ज्या ज्या ठिकाणी पक्षाचा चिन्हाचा प्रयोग केला जातो ती प्रत्येक निवडणूक आम्ही शिवसेनेवर लढणार आहे. असा कुठलाही दबाव किंवा तसा प्रस्ताव देखील आमच्या मित्र पक्षाकडे आम्हाला नाही आहे.
आज तुमच्या सोळा आमदारांचा निकाल लागणार आहे, काय असेल उद्याचं चित्र, काय असेल? आज हा निकाल लागल्यानंतर उद्याचं चित्र, राजकीय चित्र राज्यातलं काय असेल?
आता निकाल लागू द्यात, सात तास बाकी आहेत, निकाल लागल्यानंतर बघू काय होईल ते.
नाही, तरी पण तुमच्या तुम्ही जो गेज केलेला असेल, काय असेल निकाल?
नाही, आता प्रत्येक अन्यायग्रस्त व्यक्ती तर न्यायाची अपेक्षा करत असतो. आमचं म्हणणं आहे की आम्ही न्याय मागतोय, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय प्रत्येक जण न्यायाच्या अपेक्षेमध्ये असतो की आमच्या बाजूने निकाल लागेल, तसे आम्ही पण आहोत.
पण गेल्या दीड वर्षापासून हा राज्यातील सत्ता संघर्ष आहे, निकालाला एवढा वेळ लागतोय, उशिरा मिळालेला निकाल हा अन्याय असतो असं म्हटलं जातंय.
असं नाही आहे, बाकी निकालापेक्षा हा विषय वेगळा आहे. याच्यामध्ये प्रत्येकाला त्याची बाजू मांडण्याची संधी द्यावी लागत असते आणि एक नाही अनेक लोक त्याच्यामध्ये आहेत. पन्नास आमदारांचा विषय त्याच्यामध्ये बाजू मांडण्याचा, कायद्याच्या अनेक खाचाखोचा ह्या तपासल्या जातात आणि एवढी मोठी त्याची पाचशे पाचशे पानाचा तो निकाल जर झाला असेल तर कल्पना करा की अध्यक्षांना किती लोकांना तपासावं लागलं असेल, किती लोकांचं त्यांना म्हणणं ऐकून घ्यावं लागलं असेल, किती कायदे केस लॉ सायटेशन ज्याला आपण म्हणतो ते किती साय सायटेशन त्यांनी बघितले असतील. या सगळ्या गोष्टीचा सरासर विचार केला तर मला नाही वाटत की फार काही जास्त वेळ झाला म्हणून.
या बाबतीत काही मुख्यमंत्र्यांशी आपलं बोलणं झालंय आजच्या निकालाच्या बाबतीत?
नाही नाही काही बोलणं झालं नाही आणि ते पण निर्धास्त आहेत, आमचे सगळे पक्षाचे लोक निर्धास्त आहेत. आम्ही सा दुपारपर्यंत या सगळ्या निकालाची वाट पाहत आहोत.
तर नक्कीच आज राहुल नार्वेकर सोळा आमदार अपात्रता प्रकरणी हे निर्णय देणार आहेत आणि त्यावर आपल्यासोबत संजय गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कॅमेरामन शांताराम तायडेसह डॉक्टर संजय महाजन, abp माझा, बुलढाणा.